नमस्कार, अदालत टाइम्स मधून सलोनी ठाकूर. ग्रामविकासाचा आदर्श नमुना नागदुली ग्रामस्थांनी श्रमदानातून उभारला वनराई बंधारा. पाणी अडवा पाणी जिरवा मोहिमेला नवी दिशा. नागदुली, तालुका एरंडोल. पाणी आहे तर जीवन आहे या विचाराला प्रत्यक्ष कृतीत उतरवताना नागदुली ग्रामस्थांनी एक प्रेरणादायी उपक्रम राबवला आहे. महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियान, ग्रामविकास व पंचायत राज विभाग तसेच जिल्हा परिषद जळगाव यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच श्रमदानाच्या भावनेतून गावकऱ्यांनी एक वनराई बंधारा उभारून पाणी संवर्धनाचा आदर्श निर्माण केला आहे. नागदुली गावातील नाल्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी वाया जात असल्याचे ग्रामस्थांच्या लक्षात आलेले आहे. त्यामुळे काही तरुणांनी पुढाकार घेत ग्रामपंचायत व स्थानिक प्रशासनाशी संवाद साधून पाणी अडवा पाणी जिरवा या संकल्पनेतून हा बंधारा बांधण्याचा निर्णय केला आहे. शासनाच्या योजनेअंतर्गत आवश्यक साधनसामग्री व तांत्रिक मार्गदर्शन मिळाले तर गावकऱ्यांनी मनापासून श्रमदान करून हा उपक्रम पूर्णत्वास केला. या बंधाऱ्यामुळे परिसरातील भूजल पातळी वाढेल, शेतीसाठी पाण्याची उपलब्धता सुधारेल तसेच भविष्यातील दुष्काळी परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यास मदत होईल. अनेक शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त करत सांगितले की आज आपल्या श्रमदानातून गावाचे भवितव्य उज्ज्वल झालेले आहे. ग्रामविकास अधिकारी, पंचायत समितीचे सदस्य आणि स्थानिक शेतकरी यांनी या उपक्रमाचे कौतुक करत सांगितले की नागदुली ग्रामस्थांनी एकजुटीचे आणि समाज विकासाचे उत्तम उदाहरण घालून दिलेले आहे. नागदुली गावातील हा उपक्रम हे सिद्ध करतो की शासनाच्या योजनांना ग्रामस्थांचा सक्रिय सहभाग मिळाला तर कोणतेही विकास कामे शक्य होतात. आपले पाणी आपली जबाबदारी या भावनेतून उभारलेला हा वनराई बंधारा पुढच्या पिढ्यांसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरेल. याचबरोबर बातमीपत्र संपले.